माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला मी एवढंच आव्हान करेल की हा जो हरामखोर बिल्डर आहे अभय फुलपगार, याच्या कुठल्याही स्कीम मध्ये कोणीही फ्लॅट बुक करू नये.
अभय फुलपगार यांच्याकडे मी जवळजवळ दोन हजार दहा पासून काम करत होतो. त्यांची फेज वनचे सेल्स ऑफिस असेल, त्यांचं सेल्स सॅम्पल फ्लॅट असेल, त्यापासून फेज वनचे जे काही तीन बिल्डिंग झाल्या त्याचं काम मी पूर्ण केलेलं आहे. नंतर त्यांचं फेज टूचा सॅम्पल फ्लॅट आहे, sample flat, sample office, plus त्यांचं क्लब हाऊस, फेज वनचं क्लब हाऊस, फेज वनचं क्लब हाऊस, त्याचं जे गार्डन आहे त्याचं काम केलं होतं. त्यांची वरबुवाटी वरबुकवाडी येथे साईट होती, त्याचं पण सॅम्पल फ्लॅटचं सेल्स ऑफिसचं मी काम केलं. अशा वेगवेगळ्या फर्ममध्ये ते मी काम केलेलं असून सुद्धा मला त्यांनी पैसे दिलेले नाहीत. व पैसे मागण्यास गेला असता धमकी देणे, बाउन्सर बोलवणे असे प्रकार त्यांनी केले आणि माझे जवळजवळ चव्वेचाळीस लाख तेहतीस हजार सातशे एकोणपन्नास रुपये त्यांनी आत्तापर्यंत बाकी ठेवलेले आहे.
अभय इंद्रवन फुलपगार यांनी जो त्यांना वेळोवेळी त्रास दिलेला आहे, त्यांचे बिल थकवणं, पेमेंट थकवणं, त्यांना बाउन्सर आणून मारण्याची धमकी देणं, जीव मारण्याची धमकी देणं, असे प्रकार या अभय फुलपगार यांनी केलेले असताना जवळजवळ सात ते आठ वर्ष हे सतीश जोशी त्यांच्याकडे पैशाची मागणी करतात, त्यांना ते पैसे तर देत नाही, पण टाळाटाळी उडवाउडीची उत्तरं देऊन त्यांना जीव मारण्याची धमकी देतात.
आणि याच महापुरुषांच्या शहरामध्ये मराठी माणसाची फसवणूक केली जाते, मराठी माणसाकडून काम करून घेतलं जातं, मराठी माणसांचं बिल दिलं जात नाही, त्यांच्या कामगारावरती, त्यांच्या घरावरती, जोशी साहेबांच्या परिवारावरती अत्यंत दुःख वेदना होणारं काम आहे. त्यांचं घर संपूर्ण डुबलेलं आहे, त्यांच्या घराची परिस्थिती इतकी वाईट आहे की ज्या लोकांकडून त्यांनी मटेरियल घेतलेलं आहे ते सगळे लोक त्यांच्याकडे पैशाचा तगादा लावत आहे, त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आणि जीव देण्याची वेळ येत आहे. त्यांनी आमच्या पक्षाकडे न्याय मागण्यासाठी दाद मागितली. मी इथून एकच इशारा देतोय अभय फुलपगार याला, जर यांना न्याय मिळाला नाही तर तुझं कुठलंही काम या पुणे शहरामध्ये चालून देणार नाही, तुला घरातून बाहेर देखील फिरून देणार नाही, तुझं कुठलेही बुकिंग या पुणे शहरामध्ये आम्ही होऊन देणार नाही. या ठिकाणी एवढंच बोलतो.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
अभय फुलपगार त्यांचं गेल्या आठ वर्षापासून जे काही बिल आहे ते बिल त्यांना भेटले नाही. जवळजवळ पंचेचाळीस लाख रुपये त्या बिल्डर त्या बिल्डरने थकलेले आहेत. त्याकरता त्यांनी पक्षाकडे दाद मागितली. आम्ही त्यांचं निवेदन घेतलं आणि येणाऱ्या सतीश जोशी.
याचं ह्या ऑफिस पण मीच केलं.
सतीश जोशी. येणाऱ्या दहा तारखेला त्या सोसायटीच्या बाहेर आमचं आंदोलन आहे. त्यांचं हे निवेदन आहे की जे काही अभय फुलपगार जे आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवलं. बाहेर आंदोलन आहे. तर तुम्ही जे कोणी चेअरमॅन असतील फेज वन, फेज टूचे, तर त्यांच्यापर्यंत निवेदन पोहोचवा.
जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी रिवेल ऑर्चिड या परिसरात आहोत आणि ही जी सोसायटी आहे या सोसायटीच्या परिसरात आहोत. लोहगाव येथील हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी येण्याचं कारण असं की अग्रणी इलेक्ट्रिकलचे जोशी सर आहेत, ते या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून ह्या सोसायटीच्या इलेक्ट्रिकलचं जे सगळे कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत होते. म्हणजे या ठिकाणी त्यांनी गेले अनेक वर्ष काम केलं आणि जवळपास चव्वेचाळीस लाख रुपये त्यांची थकबाकी या ठिकाणी या सोसायटीमध्ये काम केल्यामुळे आणि जो काही बिल्डर आहे त्या बिल्डरच्या बिल्डरनी त्यांचे जवळ जवळपास चव्वेचाळीस लाख रुपये थकवलेले आहेत. एखादा जर कॉन्ट्रॅक्टर असेल आणि त्याचे जर का एवढे पैसे थकलेले असतील तर त्याचं जगणं मुश्किल होतं. आणि आपल्याला माहिती आहे की मराठी माणूस प्रामाणिकपणे काम करतो आणि प्रामाणिकपणे काम केल्यानंतर त्याला ही वेळ येत असेल तर ही फारच महाराष्ट्रासाठी फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये कष्टकरी बरेच जण असून सुद्धा या ठिकाणी जर अशी अवस्था असेल तर ही फार दुर्दैवी बाब आहे. जोशी साहेब, काय सांगाल तुम्ही, काय काय नेमकं कधी का तुम्ही काम केलेलं आणि किती पैसे थकलेले आहे आणि हे पैसे का थकलेले आहे?
अभय फुलपगार यांच्याकडे मी जवळजवळ दोन हजार दहा पासून काम करत होतो. त्यांची फेज वनचे सेल्स ऑफिस असेल, त्यांचं सेल्स सॅम्पल फ्लॅट असेल, त्यापासून फेज वनचे जे काही तीन बिल्डिंग झाल्या त्याचं काम मी पूर्ण केलेलं आहे. नंतर त्यांचं फेज टूचा सॅम्पल फ्लॅट आहे, sample flat, sample office, plus त्यांचं क्लब हाऊस, फेज वनचं क्लब हाऊस, फेज वनचं क्लब हाऊस, त्याचं जे गार्डन आहे त्याचं काम केलं होतं. त्यांची वरबुवाटी वरबुकवाडी येथे साईड होती, त्याचं पण सॅम्पल फ्लॅटचं सेल्स ऑफिसचं मी काम केलं. अशा वेगवेगळ्या फर्ममध्ये ते मी काम केलेलं असून सुद्धा मला त्यांनी पैसे दिलेले नाहीत. व पैसे मागण्यास गेला असता धमकी देणे, बाउन्सर बोलवणे असे प्रकार त्यांनी केले आणि माझे जवळजवळ चव्वेचाळीस लाख तेहतीस हजार सातशे एकोणपन्नास रुपये त्यांनी आत्तापर्यंत बाकी ठेवलेलं आहे. अभय इंद्रभान फ फुलपगार हे बिल्डर यांनी माझे चव्वेचाळीस लाख तेहतीस हजार सातशे एकोणपन्नास रुपये गेले आठ नऊ वर्षापासून पेंडिंग ठेवलेले आहे व त्यांनी मला देण्याचे टाळाटाळ केलेले आहे.
पैसे तुमचे मिळालेले नाही,
पण फॅमिली आहे, तुमचे जे काही कामगार आहेत त्यांना पैसे द्यावे लागतात, यामुळे काय त्रास होतो?
सर, आज माझा व्यवसाय पूर्ण ठप्प झालेला आहे आणि माझं कॉन्ट्रॅक्ट सुद्धा करायचं, कॉन्ट्रॅक्टरसुद्धा लायसन्स यांनी त्या अभय फुलपगर यांनी माझं कॉन्ट्रॅक्टर लायसन्ससुद्धा वाढण्यासाठी परमिशन दिलेलं, तिथं पण त्यांनी माझा मला अडचण क्रिएट केलेलं आहे व तिथे माझं लायसन्ससुद्धा जे आहे ते माझं थांबलेलं आहे. अशा अनेक तक्रारी त्यांनी माझ्या चुकीच्या तक्रारी करून मला अडचण क्रिएट केलेली आहे आणि माझा व्यवसाय पूर्णपणे ठप्प पाडलेला आहे.
काय मागणी आहे तुमची आणि
मला
काय मागणी काय आहे?
मला माझी रक्कम मिळून मला माझा न्याय मिळावा ही माझी इच्छा आहे आणि ही माझी मागणी आहे, नाही तर मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
तुम्ही जे आंदोलन लावलेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
मला माझी ही एकच इच्छा आहे की जसे माझे पैसे यांनी पुरवलेले आहेत, तर थकवलेले आहेत, तसे अनेक कॉन्ट्रॅक्टरचे सुद्धा पैसे यांनी अशाच प्रकारचे थकवलेले आहेत आणि त्याच्यामुळे माझ्या मला न्याय मिळावा आणि माझ्याबरोबर जे कॉन्ट्रॅक्टर थकलेला त्यांचे असे रक्कम थकलेलं असेल त्यांनाही त्याच्यामध्ये न्याय मिळावा ही माझी इच्छा आहे.
तुम्ही आता स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षासोबत आलेलं आहे, सोसायटीला निवेदन दिलेलं आहे आणि पोलीस स्टेशनला निवेदन देत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मला नक्कीच माहिती आहे किंवा मला वाटतंय की जेणेकरून मी हे आंदोलन केल्याने मला न्याय मिळेल.
काय सांगाल, काय मागणी आहे तुमची? जोशी साहेबांना हा त्रास सहन करावा लागतोय, तर तुमची काय मागणी आहे आणि तुम्ही इथं जे आंदोलन करताय ते आंदोलन कशा प्रकारे असतं?
मी Anand Gede, R P I. हे सतीश जोशी यांनी या रिवेल आर्चेड पोरवाल रोड या ठिकाणी गेली दोन हजार सतरा पासून या ठिकाणी ते इलेक्ट्रिकचे काम करत असताना त्यांना अभय इंद्रवन फुलपगर यांनी जो त्यांना वेळोवेळी त्रास दिलेला आहे, त्यांचे बिल थकवणं, पेमेंट थकवणं, त्यांना बाउन्सर आणून मारण्याची धमकी देणं, जीव मारण्याची धमकी देणं, असे प्रकार या अभय फुलपगर यांनी केलेले असताना जवळजवळ सात ते आठ वर्ष हे सतीश जोशी त्यांच्याकडे पैशाची मागणी करतात.
बरोबर.
त्यांना ते पैसे तर देत नाही, पण टाळाटाळी उडवाउडीची उत्तरं देऊन त्यांना जीव मारण्याची धमकी देतात. त्यामुळे सतीश जोशी हे हतबल झालेले आहेत आणि त्यांनी आमच्या रिपब्लिकन पक्षाकडे न्यायाची मागणी केलेली असताना आम्ही त्यांना न्याय देण्यासाठी या रॉयल आर्चिड पोरवाल रोड लोहगाव या ठिकाणी येत्या दहा तारखेला सकाळी साडे अकरा वाजता मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत. या अभय फुलपगार हे मराठी माणूस असताना ते एका महाराष्ट्रीयनवरती असा अन्याय करतील, अन्याय करून त्यांना वेळोवेळी त्रास देण्याचा प्र प्रयत्न करत असतात. त्यामुळे हे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षातर्फे या राहुल आर्चिडच्या समोर येत्या दहा तारखेला हजारोच्या संख्येने आंदोलन होणार आहे आणि याची दखल घ्यावी. जय भीम.
तुम्ही इथं वारंवार आले असेल थकबाकी मागायला किंवा पैसे मागायला, तेव्हा नेमकं काय घडलं?
प्रत्येक वेळेस ते बाउन्सर बोलवायचे आणि बाउन्सरद्वारे मारून टाकेल म्हणून सांगायचे आणि पैसे देणार नाही म्हणून मला हाकलून द्यायचे व मला मारून टाकेल अशी धमकी द्यायची.
या ठिकाणी स्वाभिमानी पक्षाचे, रिपब्लिकन स्वाभिमानी पक्षाचे नेते या ठिकाणी आलेले आहेत. साहेब, काय सांगाल या ठिकाणी जी जोशी साहेबांवर परिस्थिती ओढवलेली आहे, एवढी मोठी थकबाकी आहे आणि त्यांची परिस्थिती अतिशय नाजूक आहे, त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर, त्यांच्या कामगारांवर आणि त्यांच्या कामगारांच्या कुटुंबावर परिणाम होतोय, काय सांगाल याबद्दल?
जय भीम. मी जीवन घोंगडे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन आदरणीय नेते मनोजभाई संसारे साहेब यांच्या पक्षाचा पुणे शहर जिल्हा अध्यक्ष आहे. आज आपण पाहत आहे की रिव्हिल ऑर्चिड रिव्हिल ऑर्चिड Porwal road, Lohegaon या ठिकाणी जिथं मी थांबलेलो आहे त्याच्या पाठीमागे जी सोसायटी जर आपण पाहत असाल, इतकी मोठी आणि उच्चवर्णीय राहणारे लोक त्या सोसायटीमध्ये आहेत. आणि माझ्यासोबत आहेत सतीश जोशी, ज्यांनी या फेस वन फेस टूच्या बिल्डिंगमध्ये इलेक्ट्रिशियनचं संपूर्ण काम केलेलं आहे. आणि या बिल्डर जो आहे अभय इंद्रमल फुलपगार, या बिल्डरनी आठ वर्षापासून सतीश जोशी साहेबांचं जे चव्वेचाळीस लाख रुपयाचं बिल आहे, एक दोन रुपयाची फसवणूक नाही तर चव्वेचाळीस लाख रुपयाची फसवणूक मराठी माणूस मराठी माणसाची करत आहे. ही महाराष्ट्राला आणि या पुणे शहराला खूप मोठी शोकांतिका आहे. पुणे शहर महापुरुषांचं शहर म्हणून ओळखलं जात आहे आणि याच महापुरुषांच्या शहरामध्ये मराठी माणसाची फसवणूक केली जाते, मराठी माणसाकडून काम करून घेतलं जातं, मराठी माणसांचं बिल दिलं जात नाही, त्यांच्या कामगारावरती, त्यांच्या घरावरती, जोशी साहेबांच्या परिवारावरती अत्यंत दुःख वेदना होणारं काम आहे. त्यांचं घर संपूर्ण डुबलेलं आहे, त्यांच्या घराची परिस्थिती इतकी वाईट आहे की ज्या लोकांकडून त्यांनी मटेरियल घेतलेलं आहे ते सगळे लोक त्यांच्याकडे पैशाचा तगादा लावत आहे, त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आणि जीव देण्याची वेळ येत आहे. त्यांनी आमच्या पक्षाकडे न्याय मागण्यासाठी दाद मागितली. मी इथून एकच इशारा देतोय अभय फुलपगार याला, जर यांना न्याय मिळाला नाही तर तुझं कुठलंही काम या पुणे शहरामध्ये चालून देणार नाही, तुला घरातून बाहेर देखील फिरून देणार नाही, तुझं कुठलेही बुकिंग या पुणे शहरामध्ये आम्ही होऊन देणार नाही. या ठिकाणी एवढंच बोलतो.
हा बिल्डर नेमका आहे कुठला, कुठे राहतो आणि हा बिल्डर म्हणजे व्यवस्थित आहे का, रेरामध्ये त्याची नोंदणी असेल किंवा या बिल्डरचं जे काय अधिकृत लायसन आहे तो आहे कुठला बिल्डर?
हा फिल हे फुलपाखरू जे आहे ते मॉडर्न कॉलनीत राहिला आहेत, मॉडर्न कॉलनीमध्ये राहिला आहेत आणि त्यांचा अधिकृत राशन मला काही सांगता येणार नाही, कारण त्या त्यापर्यंत आपण काही गेलेलो नाही. त्या गोष्टी आपण
मॉडेल कॉलनीमध्ये कुठे राहिलाय?
सिग्नेचर
सिग्नेचर पार्कमध्ये राहिला आहे आणि अमलोदय अपार्टमेंट म्हणून पण आहे त्यांची सोसायटी, तिथे पण राहिला.
येडेजी काय सांगाल, हे असे बिल्डरांचे सुळसुळाट झालेला आहे तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
येणाऱ्या दहा तारखेला रिव्हल ऑर्चिड या सोसायटीच्या बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये आमचं आंदोलन आहे आणि जे अभय फुल पगार जे आहेत सिग्नेचर पार्क मॉडर्न कॉलनी या ठिकाणी जिथे राहतात त्यांच्या देखील सोसायटीच्या बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन आम्ही लावणार आहोत. याची नोंद प्रशासनाने आणि त्या अभय बिल्डर जो आहे त्यांनी घ्यावी. जो काही परिस्थिती निर्माण होईल त्याला एकमेव जबाबदार हा अभय फुल पगार हा बिल्डर असेल. जय भीम.
काय सांगाल तुम्ही, काय आपलं काय म्हणणं आहे यावर?
अभय फुलपगार यांच्या विरोधात रेवल ऑर्चिड, ओरवाल रोड, लोहगाव या ठिकाणी येत्या दहा तारखेला हजारोच्या संख्येने सतीश जोशी यांच्या समर्थनात आंदोलन होणार आहे. हे आंदोलन जोपर्यंत सतीश जोशी यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहील. अभय फुलपगार हा सिग्नेचर पार्क ज्या ठिकाणी राहत आहे त्या ठिकाणी देखील आम्ही सतीश जोशी यांच्या समर्थनात अभय जाजे अभय फुलपगार यांच्या विरोधात आंदोलन लावणार आहोत. याची देखील अभय फुलपगार व या सोसायटीचे जे मॅनेजर चेअरमॅन आहे यांनी नोंद घ्यावी. जय भीम.
हा जो अभय फुलपगार आहे हा बिल्डर आहे आणि त्याची ज्या ज्या बरोबर ज्या ज्या ठिकाणी त्याची साईट चालू आहे त्या साईट चालू असताना त्या ठिकाणच्या ज्या ग्राहकांना तुम्ही काय संदेश द्याल किंवा काय अपील कराल?
मी या Samyak Kranti चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला मी एवढंच आव्हान करेल की हा जो हरामखोर बिल्डर आहे अभय फुलपगार, याच्या कुठल्याही स्कीम मध्ये कोणीही फ्लॅट बुक करू नये, अन्यथा त्यांना स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकनच्या पक्षाशी त्यांची गाठ असेल, एवढंच या ठिकाणी सांगतो.